अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं फक्त यशस्वी लोकच म्हणतात, कारण यशस्वी लोक अपयशाच्या पहिल्या पायरीतून शिकतात, त्या अपयशातून शिकतात, मग दुसरी, तिसरी, चौथी असं करत यशाच्या शिखरापर्यंत जाऊन पोहोचतात. आणि जे अपयशी लोक असतात ते त्या पहिल्या पायरीवरच्या अपयशातच सांत्वन करत बसतात स्वतःचं, की जे झालं, हो रे मला अपयश आलं, मी असाच झा काहीतरी चुकलंय, माझ्या नशिबातच नाही. असे अपयशी लोक जी आहेत हे आपल्या आजूबाजूला खूप असतात आणि या अपयशी लोकांच्या काही सवयी आहेत. तर दहा बारा सवयींची मी लिस्ट केली आहे. मला गॅरंटी आहे की तुम्ही आसपास बघितल्यावर तुम्हाला अजून चार सवयी दिसतील आणि या काही चार सवयी तुम्हाला दिसतील त्या कमेंट करून मला सांगा. आणि या ज्या सवयी आहेत या आपण अंगीकारायच्या नाहीत, या सवयी आपल्यात असतील तर आत्ताच त्या काढून टाकायच्या. याच्यासाठी हा व्हिडिओ पहा. आजपर्यंत आपण नेहमी यश मिळवण्याबद्दल बोललोय. मागं आपण एक व्हिडिओ पण केला होता की यशस्वी लोकांच्या सवयी कुठल्या कुठल्या असतात. याच्यावरची खूप सुंदर सुंदर पुस्तकं अवेलेबल आहेत. YouTubeवर असंख्य व्हिडिओ अवेलेबल आहेत की यशस्वी लोकांच्या सवयी कुठल्या कुठल्या आहेत, किंवा ऑटोमिक atomic habits अशा नावाचं एक पुस्तक आहे खूप सुंदर, की ज्याच्यावर सवयी ऑटोमॅटिकली कशा आपल्या आयुष्याचा भाग बनवायचा आणि मग कशा पद्धतीनं आपण यशस्वी होऊ शकतो याच्यावर व्हिडिओज आहेत. खूप सारे व्हिडिओज आहेत आणि खूप चांगली चांगली पुस्तकं आहेत. तर atomic habit हे पुस्तक तुम्ही वाचून घ्या, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. हे सगळं झालं यशस्वी लोकांच्या बाबतीत. पण यशस्वी लोक यशस्वी बनतात कारण ते नवीन सवयी अंगीकारतात. एक्झॅक्टली याच पद्धतीनं अपयशी लोक अपयशी ठरतात कारण ज्या सवयींना त्यांनी अंगीकारलं असतं ऑलरेडी किंवा ज्या सवयींचं ते गुलाम झालेले असतात त्या सवयी त्यांना त्या त्यांच्या त्या जाळ्यात, त्या सवयींच्या जाळ्यात जखडून ठेवतात आणि म्हणून ती मंडळी अपयशी ठरतात. तर या कुठल्या सवयी आहेत? मी आधी म्हटल्याप्रमाणे दहा बारा सवयींची लिस्ट केली आहे मी, त्याच्याशिवाय तुम्हाला कुठल्या सुचत असतील तर तुम्ही पण सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या संस्कृतीमध्ये नेहमी सांगितलेलं असतं, षडरिपू. सहा शत्रू आहेत माणसांचे. की सहा शत्रू कुठले? काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. हे सहा शत्रू आहेत, हे सहा दुर्गुण आहेत. हे सहा दुर्गुण तर डेफिनेटली आहेत. याच्या जोडीनं आळस हा एक शत्रू आहे माणसाचा. मी स्वतःही यातल्या बऱ्याच सवयीचा शिकार होतो. हळूहळू करत मी एक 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 करत सगळ्यांपासून फारकत घेत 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 बऱ्यापैकी अशा लेवलवर आलोय की यातल्या शक्यतो दोन तीन सोडल्या तर आता काही नाहीये माझ्याकडे. काही पहिल्यापासून नव्हत्या, काही नव्यानं अंगीकारल्या होत्या, काही सोडून दिल्या होत्या. तर पहिली सवय जी आहे ती म्हणजे कारणं देत बसणं. अपयशी यशाची पाय पहिली पायरी आहे, पहिलं कारण आहे अपयशी असण्याचं. जो माणूस असं सतत म्हणत असतो की मी अपयशी ठरलो कारण हे तर यशाची पहिली पायरी आहे, पहिल्या प्रयत्नात अपयश येणारच, पहिल्या प्रयत्नात अपयश येणारच असं कुठेही लिहिलेलं नाही. पहिल्या प्रयत्नात अपयश येऊ शकतं. पहिला प्रयत्न अयशस्वी झाला तर चालतं, कारण तो पहिलाच प्रयत्न असतो. त्याच्यानंतर पुढच्या प्रयत्नात यश मिळवायचं, कारण तो प्रयत्न करावा लागतो. बऱ्याचदा होतं असं की ते जे पहिल्या प्रयत्नात अपयश मिळालेलं असतं तेच कुरवाळत बसतो आपण, त्यांना घाबरलेलो असतो आपण, आणि त्याच्यामुळं आपण पुढचा प्रयत्न करतच नाही, आणि आपण प्रयत्न करत नाही म्हणून आपण अयशस्वी ठरतो. मग आपण कारणं देत बसतो. मी व्यायाम केला असता माझ्याकडे गजराचं घड्याळ नाही, मग असं ऍक्च्युली असं कारण मला एकानं दिलंय, म्हणजे खरंच म्हणजे ड्रूड गजराचं घड्याळ नाही काय कारण आहे काय? आणि जिथं गजराचं घड्याळ नाही तर कोंबडा तर हरवत असेल. मी शहरात राहतो, पुण्यासारख्या शहरात, थोडासा आउटस्कर्ट्सला राहतो, चार वाजता कोंबडा हरवतो माझ्या इथं जवळपास, तेवढं तर होत असेल. ज्याला करायचंय, उठायचंय, तो ही सवय नक्की म्हणजे हे ही सबब तर सांगणार नाही. आणि ज्याला व्यायामच करायचा त्याला पहाटे कशाला करायला पाहिजे? दिवसातल्या कुठल्याही प्रहरी केला तरी चालेल ना. सुरुवात तर कुठनंही करू शकतो आपण. कारणं देत बसायची जी सवय आहे ती आपल्याला अपयशाकडे घेऊन जाते. सतत कारणं देत बसायची, प्रत्येक गोष्टीसाठी कारणं देत बसायची, प्रत्येक गोष्टीत सबब सांगायची. बरं, ही सबब कुणाला सांगतो आपण? आपल्या मनाला फसवत असतो. कारण आपल्याला यशस्वी व्हायचं असतं, पण कोणीतरी ताट सजवून द्यायला पाहिजे, मग आपण जेवणार. त्याच्यासाठी शेती नाही करणार, त्याच्यासाठी धान्य नाही कापणार, मळणार नाही, भात शिजवणार नाही, चूल पेटवणार नाही. आपल्याला समोर पाहिजे. मग समोर पाहिजे तर मग समोर मिळत नाही त्याची शंभर कारणं असतात. पाऊस नाही पडला म्हणून शेती नाही झाली, नाही तर मी शेती केली असती. बैल नव्हते म्हणून नांगरणी नाही केली, बैल होते पण नांगरच नव्हता. शेतकरी सांगतो का अशी कारणं आपल्याला, हे असं नाही झालं म्हणून असं नाही झालं, तसं नाही झालं. पाऊस पडला रे पडला, ती लक्षणं दिसली की धावत जातात. आता मध्ये पाऊस पडला, पटापट जाऊन ते त्या औषध वगैरे, द्राक्षासारखं पीक असेल नाजूक, तर केवढ्या काय गोष्टी इन्व्हेस्टेड असतात त्याच्यात, आंब्यासारखं पीक असतं, करतात ना ते, सबबी नाही सांगत बसत. हा, आता त्या उपर जर पाऊस पडला आणि गारांनी शेतीच नष्ट केली, असं कित्येकदा आपण झालेलं आहे, तर त्या वर्षी दुःख होतं, प्रचंड दुःख होतं. त्याच्यानंतर मात्र पुढच्या वर्षी परत सबब नाही सांगत ते, मागच्या वर्षी माझं नुकसान झालं राहू दे करायचं, करतात, शेती करतात परत. ही जी नेव्हर से डाय ॲटिट्यूड असतो ना त्यांचा, हे तर शिकायला पाहिजे ना आपण. सबबी सांगणं ही या अपयशी माणसांची पहिली सवय, खोटं बोलण्याची सवय. या सबबी सांगण्यातनंच आलेली असती ही सवय, खोटं बोलायचं. आपण जेव्हा आपण स्वतःला कारणं देत असतो एक एक गोष्ट न करण्याची, हे तर स्वतःशी खोटं बोलत असतो ना आपण, आपल्या मनाला फसवतो. त्याच पद्धतीनं दुसऱ्यांना खोटं बोलायचं, खोटं काहीतरी सांगायचं, कारणं सांगायची. काही म्हणजे एखादी गोष्ट करायचीच नसते तेव्हा शंभर कारणं सुचतात, तसंच खोटं सांगायचं काहीतरी. आणि आपल्यासाठीच नाही, काम टाळायचं, कुठलंही काम टाळायचं किंवा कुठल्याही गोष्टीत सहभाग टाळण्यासाठी खोटं बोलत सुटायचं किंवा परस्पर धादांत खोटं बोलायचं. काम मिळवण्यासाठी पण लोक खोटं बोलताना मी बघितलेत, तेव्हा मला खूप वाईट वाटतं. कारण काम मिळवाल तुम्ही खोटं बोलून, आज सांगाल, म्हणजे उदाहरणार्थ मी फिल्म मेकर आहे तर मी सांगेन, अरे तुम्हाला अशी फिल्म करून देतो की ऑगिल्वी अँड मॅथरची फिल्म झक मारती, तुम्ही प्रसून पांडे तुमच्यासाठी काय फिल्म बनवेल, मी बनवतो तुमच्यासाठी फिल्म, बालकीला पण जमणार नाही. समजा समोरच्यानं एक लाख बजेट अप्रूव्ह केलं तर मी पाच लाखाच्या लायकीची पण फिल्म नाही बनवू शकत, बालकी पाच कोटीची फिल्म बनवतो. आपण जे करणार आहे त्या करण्याचा डिलिव्हरी तेवढी असणार आहे का? कान मंत्र असतो एक मार्केटिंगचा, under promise over deliver. Promise करताना कमीच प्रॉमिस करा, पण डिलिव्हरी देताना त्याच्यापेक्षा जास्तची डिलिव्हरी द्या. मी मध्ये एक खूप छान उदाहरण ऐकलं की एक केळेवालाकडं यांनी केळी घेतली आणि केळेवाल्यानं सांगितलं पन्नास रुपये डझन. केळी दिल्यानंतर त्यांनी म्हटलं, अरे तू तर तेरा केळी दिली. तर तो म्हटला माझं डझन तेराच आहे. ही जी एक्सपेक्टेशन लेवल होती कस्टमरची की एक डझन म्हणजे बारा केळी पन्नास रुपयाला मिळणार, केळीवाल्यानं तेरा केळी दिली. माझ्यासाठी एक डझन तेरा तेरा नगांचा आहे. This is called exceeding the expectations, अपेक्षांना उंचावणे. तर ही जी खोटं बोलायची सवय आहे ना, ही अतिशय घातक आहे आणि ही या अपयशी लोकांकडं ठा पुरेपूर ठासून भरलेली असते. खोटं बोलत असतात, सतत सदोदित खोटं बोलत असतात. ही पुढची सवय आहे, ही मला होती. एखाद्याविषयी पटकन मत बनवायचं. वेडा आहे तो, जमत नाही त्याला, काय चिडका आहे यार तो, खोटारडा आहे, सिरियसली घेत नाही तो काय. एखाद्या प्रसंगात एखादी व्यक्ती जशी वागलेली असते त्याच्यावर त्या माणसाला तेच लेबल लावून टाकायचं. म्हणजे विराट कोहली एखाद्या मॅचमध्ये खेळला नाही तर विराट कोहली बेकार प्लेअर आहे का? तर ते मत बनवून टाकतो आपण. विराटला ऑफसाईडला जमत नाही. अरे याच्या आधीच्या नव्याण्णव मॅचेसमध्ये विराटने ऑफसाईडला मारला असेल, उदाहरण देतोय, म्हणजे सगळे क्रिकेट पंडित ताबडतोब कमेंट करू शकतील की ऑफसाईड विराटला जमते किंवा जमत नाही, तुम्ही प्लीज सांगा. पण हा विषय तो नाहीये. विषय आत्ता हा आहे उदाहरणार्थ की एकदा त्याला एखादी गोष्ट जमली नाही की त्याला ती जमणारच नाही, हा जो एक आपण लेबल लावून टाकतो ना, एखाद्या विषयी पटकन मत बनवून टाकतो, ती सवय खूप घातक असते. आणि ही या लोकांकडं कायम बघायला मिळते. पटकन मत बनवतात. बरं, ते मत स्वतःपुरतं नाही बनवत, ते दुसऱ्यांना पण सांगतात की हा असा आहे, ही अशी आहे. अरे आपण एखाद्या विषयी मत बनवताना त्या नेमकं काय परिस्थितीत ती व्यक्ती तसं वागली आहे याचा पण विचार करायला पाहिजे ना. तो करायचा सोडून मत बनवून टाकायचं, हे बेकार आहे. अरे का बेकार आहे, म्हणजे काय झालंय असं? पाठीमागे जाऊन बघायला पाहिजे ना, त्याचेही अनुभव असतील काहीतरी, त्यामुळे तो तसा वागला असेल. तर ते न करता मत बनवून टाकायचं. मी होतो असा, प्रयत्नपूर्वक मी सवय घालवली. मी आता पटकन मत बनवत नाही. तेवढी जर देवानं विचारशक्ती दिली आहे, आपण विचार करू शकतो, तर विचार करायचा, त्याच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघायचं, मग कळतं की असं का वागला असेल ती व्यक्ती. एवढंच तर करायचं असतं. ही पण सवय मला होती जी मी घालवली आहे. उशिरा उठणे.
उठायचंच नाही लवकर. उठू आता उठू, घड्याळाचा गजर स्नूज करायचा, जुन्या काळी गजर असताना ते बंद करायचा. खूप केलंय, खूप दुष्परिणाम भोगले. त्याच्यानंतर एक जी उठायची सवय लागली ती आजपर्यंत व्यवस्थित आहे. मध्ये तर लॉकडाऊनमध्ये असताना मी ह्याच्यावर नेहमी बोललेलो आहे की मी से हाय ॲट फाय असा एक उपक्रम चालू केला होता, ज्याच्यामध्ये मी सलग सहासष्ट दिवस रोज पहाटे उठून लाईव्ह जायचो फेसबुकवर. तर ही सवय जी तेव्हापासून लागली ती लागली. उशिरा उठण्याची सवय ही अतिशय घातक असते, कारण तुमचा दिवस उशिरा चालू होतो. काही जणांचं ज्यांचा दिवस उशिरा संपतो त्यांच्यासाठी हे ठीक आहे, कारण त्यांचं ती टाइम सायकलच तशी आहे. पण मग त्या दिवसाची जी सवय असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याचा दिवस कामच बारा वाजता संपत असेल, त्याच्या पुढे तो घरी येऊन एक आणि दोनला त्याला झोपावं लागत असेल, तर we cannot expect him to get up at six or five or seven. सहा सात तास तर झोप मिळायला पाहिजे माणसाला. पण मग अर्थातच त्या माणसाचं शेड्यूलही तसंच सुरू होत असेल. ज्या माणसाचं काम बारा वाजता संपतं, रफली त्याच्या आठ तास आधी विचार केला तर चार वाजता त्याचं काम सुरू होत असेल, तीन वाजता सुरू होत असेल. मग त्या माणसानं जर समजा एक वाजता उठत असेल तो, तर त्याला काहीच अर्थ नाही. मग त्या प्रपोर्शनेट लवकर उठायला पाहिजे. पण ही मंडळी तसं करत नाहीत. ते ते कारणं सांगतात की माझं काम उशिरा सुरू होतो, माझा दिवस उशिरा संपतो, म्हणून मी उशिरा उठतो. आणि ही अशी थोडी आहे, मेजॉरिटी उशिरा उठणारी मंडळींचं तर काय. मला तर असं पण सांगितलंय माणसांनी की माझ्या पाहण्यात तूच एकटा लवकर उठणार आहे या क्षेत्रात, नाही तर कोणी उठत नाही. आता ते उठत नाही म्हणून मी नको उठू, म्हणजे मी माझा दिवस लवकर सुरू करतो ना, माझी बरीचशी कामं सकाळी होऊन जातात. त्यानंतर लोक हलक्या कानाचे असतात. हलक्या कानाचे लोक म्हणजे काय, एखाद्या विषयी ना एखादी गोष्ट सांगितली तर पटकन पटती. अरे तो तुझ्याविषयी असं बोलत होता, तो म्हणत होता की तुला काहीच जमत नाही असं म्हणत होता मला, तो काय बोलतो, त्याला दाखवतो मी. जो माणूस आपण ज्याला मागची पंचवीस वर्ष ओळखतोय तो माणूस जर आपल्याविषयी असं बोलत होता असं तिसरा माणूस आपल्याला सांगतोय, तर आपण त्या तिसऱ्या माणसावर पटकन विश्वास ठेवायचा. तो बोलत असेल, समजा तो बोलत असेल तर का बोलत असेल एवढं तर आपण त्याला डायरेक्ट फोन करून प्रत्यक्ष भेटून विचारू शकतो ना. आपलं हे तू बोलत होतास माझ्याविषयी, आता तू दुश्मन आजपासून माझा. एखाद्याविषयी आपल्याला काय वाटतं किंवा एखाद्याला आपल्याविषयी काय वाटतं हे तिसऱ्यांना आपल्याला का सांगावं? कुठल्याही गोष्टीत लोक कान भरणारे असतात ना, ते सिरियलमध्ये दाखवतात सासवा सुनांच्या की असतात कोण कोण कॅरेक्टर्स. मला तर वाटत नाही ते असं आहे. अरे तुला वाटत नाही, तुझं मत आहे ते, पण ते तसंच नसेल कशावरनं किंवा असंच असेल कशावरनं, त्याची आपण शहानिशा करायला पाहिजे ॲज अ पर्सन. आणि आपण मग विश्वास ठेवायचा का ठेवायचा नाही हे आपण ठरवायला पाहिजे. पण होतं असं उलटं, एखाद्यानं सांगितलं पटकन पटलं, त्याला ते विचारतात, मग त्याला ते पटत नाही, मग त्याच्यावरनं भांडणं, बरं त्याचेही कान भरणारा कोणीतरी असतो.
बरं, काही वेळा असंही असतं की ही मंडळी आपल्या आपल्या कामात यशस्वी असतात, म्हणजे ते नोकरी जे करत असतात ते व्यवस्थित करत असतात, पण तरीसुद्धा आयुष्यात अयशस्वी असतात, कारण हे असल्या काहीतरी सवयी असतात. त्यामुळे एखाद्याविषयी कुणीतरी सांगतं म्हणून इतक्या हलक्या कानात कानाचं असणं ही घातक सवय आहे. मग ह्यातनं काय सुरू होतं? पुढची सवय, गॉसिप्स. आपल्याला आवडतात gossip page, page three, Aditya Roy Kapur का अफेअर है अनन्या पांडे के साथ. अरे असू दे ना, असू दे ना, it's their life, they have earned it, they are unmarried, they even though they are married, they can do anything they want to do. आपल्याला करायचंय काय? वेळ आहे का? एवढा वेळ आहे का आपल्यापाशी की या गोष्टी डिस्कस करायच्या? आणि असेल जर वेळ तर मग YouTubeवर दोन चांगले व्हिडिओ बघूया ना. ते सोशल मीडियाचा अल्गोरिदमच असं काम करतो की आपण जे बघतो ते तर आपल्याला दाखवतं. आपण जर गॉसिप्स बघितले तर आपल्याला गॉसिप्स दाखवणार. मग ते गॉसिप बघण्यात कशाला वेळ घालवायचा? दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय याच्याशी आपल्याला एवढा काय इंटरेस्ट असतो? बरं, आपल्या इंटरेस्टचा फायदा घेऊन काही काही पोर्टल्स करोडो छापतात, कारण त्यांना माहिती आहे मेजॉरिटी लोकांचा इंटरेस्ट असतो गॉसिप्समध्ये. तर त्याच्यापेक्षा आपण चांगल्या कामामध्ये आपला वेळ इन्व्हेस्ट केला तर प्रगती आपली होणार असते ना. आणि ही गॉसिप्स फक्त स्टार्सपुरती मर्यादित नसतात, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी, सोसायटीतल्या लोकांसाठी, ऑफिसमधल्या कलिग्ससाठी, मित्रमंडळींमध्ये, दुश्मन मंडळींमध्ये, सगळ्यांच्या बाबतीत आपल्याला गॉसिप्स करायचे असतात. व्हॉट्सअप ग्रुप्स तर असतात गॉसिप्ससाठी. म्हणजे एक ग्रुप असतो कॉलेजचा, ओल्ड फ्रेंड्स बॅच अमुक अमुक, त्यांचा एक स्वतंत्र ग्रुप असतो, स्पेशल ग्रुप. त्या स्पेशल ग्रुपवर फक्त गॉसिप चालतं. तर हे गॉसिप काय म्हणजे गॉसिप करून करायचंय काय? फक्त उखाळ्या, जुन्या काळात ते होतं ना, उखाळ्या पाखाळ्या काढणे असा मराठी वाक्प्रचार आहे याच्यासाठी खूप सुंदर. एक्झॅक्टली ते करत असतो आपण. म्हणजे ही लोकं जी अपयशी असतात आणि म्हणून ती अपयशी असतात, कारण त्यांचा वेळ हा सगळा असल्या फालतू गोष्टीत जात असतो. मी पहिल्यांदा उदाहरण दिलं होतं कारण सांगायचं, त्याच्यामधली ही सवय मात्र ही सवय म्हणून सेपरेट घेतली आहे, ज्याचं सवयीचं नाव आहे व्यायाम न करणं. व्यायाम करायचा नाही, कशाला लागतो व्यायाम करायला? अरे आपलं शरीर आहे ना, शरीर, आपण जे एक्झिस्टन्स आहे आपल्या पृथ्वीवरचं अस्तित्व, हे एक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर आहे असं जर मानलं तर शरीर हे हार्डवेअर आहे. सॉफ्टवेअर कितीही चांगलं चालू असेल आणि हार्डवेअरनं साथ नाही दिली तर काही उपयोग नाहीये. ज्या दिवशी शरीर थकतं आणि थांबतं त्या दिवशी आपलं पृथ्वीवरचं अस्तित्व संपतं, आपली जगण्याची कितीही उमेद असली आणि इच्छा असली तरी. त्यामुळे ते शरीर चांगलं ठेवायला पाहिजे जर आपल्याला दीर्घकाळ गोष्टी चांगल्या पद्धतीनं करायच्या असतील. बरं, दुसरं दुसऱ्या बाजूला हे आहे की जे सुदृढ शरीर असतं, चांगलं साऊंड शरीर असतं, निरोगी शरीर असतं, त्याच्यामधलं मन जे असतं म्हणजे आपण सुद्धा ऑटोमॅटिकली कॉन्फिडंट फील करायला लागतो, आत्मविश्वास येतो, एखादी गोष्ट करण्याची ऊर्जा येते आणि ती ऊर्जा आपण आपली मानसिकदृष्ट्या पण आपण जास्त सक्षम होतो अशा पद्धतीचं शरीर असल्यावर. त्यामुळे व्यायाम कर न करणं ही सवय जी आहे ही तर प्रचंड घातक आहे, कारण ही सवय आपल्याला नुसतं आयुष्यात अपयशी आहे नाही, अंताकडे घेऊन जात असते फार वेगानं. त्यामुळे व्यायाम न करणं ही सवय खूप मोठी घातक आणि अतिशय Let's say या सवयीमुळं अंत समीप आहे. थोडक्यात म्हणजे खूप हार्श वाटेल, पण ॲक्च्युअली ही गोष्ट आहे. षड्रिपूमधलं मगाशी पहिले सुरुवातीला षड्रिपू सांगितलं त्यांना, सहा शत्रू. द्वेष, एखाद्याचा द्वेष करणं, रागराग करणं, मनात अढी ठेवून बसणं. एकोणीसशे एकोणनव्वद साली शाळेत असताना तो मला असं बोलला होता आणि आज आज काय माहित नाही, मी लक्षात दिलं नाही तेव्हापासून. आयुष्यातली तीस वर्ष आपण त्या माणसाला जो आपला बेस्ट फ्रेंड होता त्याशी न बोलता घालवून टाकली, जस्ट because एकोणनव्वद साली शाळेत असताना कुठल्या नकळत्या वयात तो असं बोलला होता. अशी उदाहरणं आहेत. मोठी मोठी लोक अशी चांगली पंचवीस पंचवीस वर्षाची मैत्री एखाद्या गैरसमजातनं तोडून टाकतात, कारण द्वेष निर्माण होतो एकमेकांविषयी. द्वेष. तो पुढं गेला, त्यानं घर बांधलं, गाडी घेतली, त्याच्या मुलांचं बघ कसं मस्त चाललंय, पहिला येतो कायम. त्याची गर्लफ्रेंड बघितलीस? सगळा द्वेष आतनं असं कुरतडून चाकत असतो आपल्याला. सिरियल्स ज्या चालतात आपल्या डेली सोप चालतात असं वाटतं ना खूप, की डेली सोपमध्ये अति दाखवतात म्हणून चालतात. तर चित्रपट हा समाजाचा आरसा आहे आणि हे खरं आहे. आपण अनेक लोक अशी आसपास बघतो जे आतल्या आत आतल्या आत आतल्या आत स्वतः कुरतडत असतात, जळत असतात. परफेक्ट शब्द आहे, जळतो. जळतो आपण, धुमसत असतो आतनं. बरे चांगल्या पद्धतीने धुमसत असतो ना. ही जी ठिणगी लागलेली असती, या ठिणगीची मशाल झाली आणि आपल्याला काहीतरी आपण जगाला प्रकाश देणारं काम केलं तर गोष्ट वेगळी. पण ही ठिणगी जी आहे, ही ठिणगी फक्त आपल्याला आपलं काळीज जाळत असती, आपलं आयुष्यच कमी करत असती. कारण आपण जळत असतो दुसऱ्यावर. कशाला जळायचं दुसऱ्यावर? आपल्यात हिंमत नाही, आपल्याला मिळत नाही काय करायला, आपल्याकडे रिसोर्सेस तेवढेच आहेत. यशस्वी आणि अपयशी माणसामध्ये फरक काय असतो तुम्ही मला सांगा. चांगल्यातल्या चांगल्या शाळेत गेलेली माणसं सुद्धा अपयशी ठरलेली आपण बघितलीत आणि साध्यातल्या साध्या शाळेतली माणसं सुद्धा यशस्वी ठरलेली आपण बघितलीत. रिसोर्सेस हा फरक नसतो, ॲबिलिटी हा फरक नसतो, फरक असतो तो पॅशनमध्ये, चिकाटीमध्ये, सातत्यामध्ये आणि अपयशी ठरलो तरी परत उभं राहायचं आणि परत करायचं ह्या वृत्तीमध्ये. विजिगीषु वृत्ती म्हणतात त्याला, नेव्हर से डाय ॲटिट्यूड. नाही संपायचंय आपल्याला काही झालं तरी. या वृत्तीचा अभाव असतो, ती माणसं अपयशी ठरतात. त्याच्यानंतरची सवय आहे राग. राग, प्रत्येक गोष्टीचा राग, पटकन राग येतो. अरे काय येतो पटकन राग? विराट कोहली आठवते सुरुवातीचा, कसा चिडायचा, अग्रेसिव्ह. लोकांना वाटतं अग्रेसिव्ह असायचं तर चिडायला पाहिजे. सचिन तेंडुलकर हा इसम तेवढाच अग्रेसिव्ह होता, त्याचे फटके तेवढेच पॉवरफुल होते. सचिन तेंडुलकर ग्राउंडवर चिडल्याचं एखाद दुसरं उदाहरण असेल. राहुल द्रविड, तो डोनाल्ड, तुम्ही ती मॅच पहा कधीतरी, ॲनल्ड ॲलन डोनाल्ड आफ्रिकेच्या पिचवर सुसाट बॉलिंग करतोय, राहुल द्रविड कूलली त्याला फटके मारतोय, स्ट्रेट ड्राईव्ह, अशी बॅट केली, स्ट्रेट ड्राईव्ह केलं. What a timing. Allan Donald सटकला, फास्टर बॉलर आहे, तुफान वेगाने येऊन बॉलिंग करतोय आणि हा राहुल द्रविड कूलली त्याला मारतोय, ग्राउंडवर उभं राहून शिव्या दिल्यात त्याला.
पुढच्या बॉलला परत मारला और प्लेड केला. मला एवढं नाही डिटेल आठवत, पण हा जो राग जर राहुल द्रविडला त्या क्षणी आला असता तर काय झालं असतं? द्रविड आउट झाला असता. इंडिया वर्सेस पाकिस्तान एकोणीसशे शहाण्णवचा वर्ल्ड कप, बँगलोरची मॅच. इंडियाची पहिली बॅटिंग होती, खूप काय चाल भारी स्कोअर झालेला नव्हता. आमिर सोहेलनं तुफान बॅटिंग केली होती. एका पॉइंटला आमिर सोहेलला इतका माज आला, आमिर सोहेलनी व्यंकटेश प्रसादला सांगितलं, म्हणजे दाखवलं त्याला, बाउंड्री मारली आणि बाउंड्री मारल्यानंतर त्याला बॉल दाखवला, तो बॉल निघालाय कसा, बघितला का बाउंड्रीकडे जातोय बॉल. व्यंकटेश प्रसादला जर राग आला असता तर व्यंकटेश प्रसादनं सगळं पुढचा वाईट टाकला असता, नो बॉल टाकला असता चिडून. व्यंकटेश प्रसादनं पुढच्या बॉलला त्याची दांडी उडवली, पुढच्या बॉलला डोकं शांत ठेवून त्याची दांडी उडवली. राग आला नाही तर माणूस शांतपणे विचार करू शकतो, प्रगतीचा विचार करू शकतो आणि समस्येतून बाहेर पडायचा विचार करू शकतो. राग असतो ना तो सगळ्यावर ते पांघरून घालून ठेवतो, आवरण ठेवतो विचारांवर, स्पष्टता येत नाही. आणि हा रागच त्या अपयशी माणसांना अपयशी ठेवत असतो. हे अजून एक कारण आहे त्यातलं, ही अजून एक सवय आहे. हा मोबाईल आल्यानंतर ही एक गोष्ट फार झाली आहे, लोक मोबाईलमध्ये सतत गुंतून राहिलेले असतात. स्क्रीन टाईम, प्रचंड स्क्रीन टाईम खात असतो, दिवसाचे अनेक तासन तास खातो. रील बघतो आपण, रील बघतो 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 बघतो, काय at the end of the day काहीच नाही. तीन तास गेलेले असतात, तीन तासात तीनशेच्या वर रील्स बघून झालेली असतात. तीन तास गेले, रात्री दोन वाजलेत, आता झोपायचं, मग उठायचं कधी? दहा वाजता. व्यायाम राहू दे, पटकन काहीतरी खाऊया, ते सुद्धा नाही खाल्लं तरी चालेल, ऑफिसला जाऊया, म्हणजे ब्रेकफास्ट स्किप झाला. ऑफिसला गेलं, कसं बसं ते त्या झोपाळलेल्या अवस्थेत काम सुरू केलं, तिथं एफिशियन्सी नाही. लंचला असंच काहीतरी खाल्लं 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 नाही नाही कोरडं, उभ्या उभ्या काहीतरी केलं. बरं, या सगळ्याच्या जोडीनं सिगरेट पाहिजे, कारण ते जागं राहायचंय, एनर्जी पाहिजे, मग व्यसनाधीनता. तसाच दिवस जातो ढेपाळलेला, कंटाळलेला. परत कॅबमध्ये येताना ते रील्स, दुपारीमध्ये वेळ मिळाला काहीतरी व्हॉट्सॲपमध्ये काय ग्रुपवर काय झालंय, किती वेळ खातोय मोबाईल आपला. बरं, या मोबाईलमध्ये, या यूट्यूबवर, सोशल मीडियामध्ये किंवा ओव्हरऑल इंटरनेटच्या विश्वात इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, ज्ञान, माहिती यांचा खजिना आहे. आपण काय घेतो? फक्त गॉसिप्स, सवंग मनोरंजन, पॉर्नोग्राफी, त्याच्यानंतरची सवय. व्हॉट्सॲपचे ग्रुप्स असतात, नॉनव्हेज ग्रुप, सगळे येत असतात, त्याच क्लिप्स येत असतात, बघतात निवांत. काय करतोय आपण, कशासाठी, मग डोक्यात तेच चालू होतं. मग आजूबाजूच्या महिलांविषयी आपल्या मनामध्ये जे येतात विचार, अतिशय घाणेरडे, किळसवाणे, अरे महिलांचा रिस्पेक्ट करायची आपली संस्कृती आहे ना. आणि मग हे विचार, बरं ह्यातून सगळ्यातून ॲक्च्युअल आउटकम शून्य. इव्हन अजून एक शब्द आहे, तुम्हाला माहिती असेल हा, पॉर्नोग्राफी जशी असती तसा फूड पॉर्न. आजकाल फूड ब्लॉगर्स इतके झाले आहेत, सतत सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे फूड रेसिपीज येत असतात. फूड रेसिपीज बघून तोंडाला पाणी सुटतं, पण प्रत्यक्ष ते फूड नसतंच आसपास. मग जी मनाची शरीराची अवस्था होते ती भयंकर असते. सेम गोष्ट पॉर्नोग्राफीने होत असते. त्याच्यामुळं ही सवय अत्यंत घातक आहे, अत्यंत घातक आहे. शक्य झालं तर यातल्या सगळ्या सवयी ताबडतोब बंद करायला पाहिजेत. खूप अवघड आहे पण ताबडतोब बंद करायला पाहिजे. नाही तर लिस्ट करून जशा पटापट पटापट जेवढ्या कमी करू शकतो तेवढ्या कमी करायला पाहिजेत. पण अपयशी माणसं जी आहेत ही याच सवयींचे गुलाम झालेले असतात. त्यांचा कम्फर्ट झोन याच सवयींनी बनलेला असतो आणि ह्या कम्फर्ट झोनमध्ये ती लोकं फक्त आणि फक्त नव्यानं अपयश मिळत असतं त्यांना, कारण त्यांनी यश मिळवायचा विचारच सोडून दिलेला असतो या सगळ्या सवयी. त्यांनी यश मिळाय मिळवायच्या विचाराला या सगळ्या सवयीखाली दबवून टाकलेलं असतं, कारण त्यांना तेच बरं वाटत असतं आणि म्हणून ते अपयशी ठरलेले असतात. विचार करा, व्हिडिओ पाहिजे तर परत बघा, atomic habits वाचा, त्याच्यानंतर टाईम मॅनेजमेंटवरच्या काही पुस्तकांचे मी लिंक्स देतो, जमलं तर पुस्तकं विकत घ्या, वाचा, आयुष्य बदलेल, गॅरंटी आहे.